गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला मऊ लुसलुशीत चपात्या कश चपाती कशी बनवायची हे सांगणार आहे मैत्रिणींनो. त्यासाठी मैत्रिणींनो आधी पीठ घेतलंय मैत्रिणींनो मी तिंबून. पीठ घ्यायचं, थोडं मीठ टाकायचं मैत्रिणींनो, एक चमचा तूप टाकायचं किंवा मग एक चमचा तेल घालायचं मैत्रिणींनो, आणि असा डव करून घ्यायचा आणि जरा ना पाच मिनिट भिजत ठेवायचं ह्याला. पाच मिनिट भिजलं ना मग ह्याला चांगलं तिंबायचं मैत्रिणींनो, म्हणजे आपल्या पोळ्या कशा छान होत्यात. माझं पीठ जरा बारीक झालंय त्याच्यामुळं चिटकायली. आणि पीठ आणताना ना लय बारीक पण आणायचं नाही आणि लय मोठं पण आणायचं नाही. लय बारीक बी आणल्यानं चिकट चिकट हो, म्हणजे असं वेगळंच करताना त्रास होतोय थोडा, चिटकू चिटकू बसते. असं आमचं झालं ह्या बारीच एकदम बारीक आलंय पीठ. पहिल्या बायकांना आवडायचं एकदम बारीक पीठ, आजकाल नाही, मीडियम मध्यम आवडते मला तर. असं छान तिंबून घ्यायचं मैत्रिणींनो, जोर लावू लावू तिंबायचं. तुमच्या जितकं तिंबणं होईल का तितकं तिंबायचं, तितकी तुमची चपाती छान होती. बघा आता कसं फुललंय पीठ, असं पीठ फुललं पाहिजे. इकडे बघा असं फुललं एकदम मस्त झालंय. आणखीन तिंबून घ्यायचं मैत्रिणींनो, थोडं तेल घालायचं वरून, आणखी एक चमचा तेल घालायचं, आणखीन आणखीन तिंबून घ्यायचं. तवर तवा टाकते मी इकडे. आज मी मैत्रिणींनो चपाती कशी लाटायची म्हणजे ते जेणेकरून तुमची चपाती मऊ होती आणि किती बी वेळ राहिली ना तर असं वातड होत नाही चपाती. काही काही जणींच्या चपात्या ना निब्बर निब्बर होत्यात, पुन्हा तुटत नाहीत. त्याच्या मागचे कारण हेच की पीठ तुम्ही चांगलं तिंबत नाही, असं चांगलं मळून घ्यायचं. जितकं पीठ मिळतेल का मैत्रिणींनो तितकी तुमची चपाती छान होती. पुरणाच्या पोळ्यासुद्धा मैत्रिणींनो पिठावरच असते, तर पीठ तिंबल्याला पीठ असते का. आणखीन बघा खेड्यातल्या बाया कशा पीठ तिंबत्यात, घस घस घस. अशा आमच्या गावाकडच्या पोळ्या इतक्या मऊसूत असतात नुसत्या, दुसऱ्या दिवशीपर्यंत पण छान राहतात अशा. पीठ तिंबायचं मस्त छान, बघा किती छान सॉफ्ट झालंय. तर हात धुते मी.
आणि मैत्रिणी बारीक पीठ असलं ना त्या पिठाला चाळायची गरज नाही, पण एवढं कसं एखाद्या दिवस काही पण आ काही पण येऊ शकतंय, त्याच्यामुळं चाळलेलंच चांगलं बरं का कधीही. आणि किचनमध्ये मैत्रिणी काम करताना कधीही ना पसारा वरचेवर वरचेवर आवरत राहायचं आणि आपल्यासमोर स्पेस ठेवायचं, जेणेकरून आपल्याला जास्त डोक्याला ताण येत नाही. नाही तर पसारा तिथंच तिथंच ठेवला ना आपल्याला आपण आपल्याला सुधरत नाही काम. त्याच्यामुळं थोडं सारासारी करायची, जिथल्या तिथं ठेवायचं आणि मगच वरण भाजी फोडणी टाकली ना मैत्रिणी सगळं सामान व्यवस्थित लावून जिथल्या तिथं ठेवायचं. दुरडी घ्यायची जवळ, तेल घ्यायचं, पुन्हा काही चहाचे ह्याचे पातेले असले मैत्रिणी घासाय टाकायचे किंवा मग पाण्यात टाकायचे मैत्रिणी, जरा भिजू द्यायचे, भिजले की मग ते निघतेत मैत्रिणी. भांडेवालीपर्यंत ठेवायचे, भांडेवालीची वाट बघायची नाही, ते चहाचे पातेले आपल्या आपणच धुवून टाकायचे. जास्त पातेले पडत नाहीत, नाहीतर की इतका गोंधळ होतोय. पोळपाट बी मैत्रिणी स्वच्छ पुसून घ्यायचा कपड्याने. माझा दुसरा एक कपडा आहे, पोळपाट पुसायचा कपडा वेगळाच पाहिजे मैत्रिणींनो. आणि दोन दिवसाला पाणी टाकून पुसून घ्यायचं हे स्वच्छ. आपण टापटीप ठेवली ना मैत्रिणी आपल्याला पण छान वाटतंय, आपल्याला सुद्धा उल्हास येतंय. आता ही कॅटली माझी हे झाली, आता मी पा तेल संपलं ना घासाय टाकणार आहे. असं ना काम करता एका कामामध्ये चार पाच कामं करून निघायची, म्हणजे तुमची स्वच्छता पण राहते मैत्रिणींनो आणि आपल्याला एक प्रकारचं वळण पण राहतंय आणि आपल्या स्वयंपाक पण छान होते. आता मैत्रिणी हे बघा मी आता छोटा उंडा घेतला, असं छोटाच घ्यायचा मैत्रिणी, लई मोठ्या मोठ्या चपात्या करायच्या नाहीत. तुमच्या इथं जर आवडत असल्या मोठ्या तर करा, तसं काही नाही, पण छोटाच घ्यायचा.
आता अशी लाटायची एकदा, अशी लाटली की तेल लावायचं, पुन्हा अशी फोल्ड करायची, पुन्हा तेल लावायचं आणि थोडी डिप करायची पिठामध्ये, पुन्हा मग असा उंडा करून घ्यायचा. आणि आता ही चपाती मैत्रिणी बघा मी कशी लाटते, नुसती काटात लाटायची, आल्हाद हाताने लाटायची, नुसती काटात लाटत चालायची चपाती अशी. हे बघा अशी लाटून घ्यायची आणि अशी तव्यावर टाकायची, गॅस फुल करायचा. तुम्हाला आता एक चपाती भाजून दाखवते. हे आता चपातीला वेळ आपण दुसरा उंडा घेऊ, दुसरी दाखवते मैत्रिणी मी तुम्हाला. आता तशीच घेते, तेवढंच पीठ घेते मी. हे छान मऊसूत गुबगुबीत चपाती होती. अशी लाटायची, तेल लावायचं, पुन्हा फोल्ड करायचं, पुन्हा तेल लावायचं, पुन्हा पिठात बुडवायची मैत्रिणी ना, असा उंडा करायचा. बघा आता चपाती कशी भाजायची, असं फुल गॅसवर अशी जर फुगली ना, फुगती मैत्रिणी ऑटोमॅटिक त्याला तेल लावून घ्यायचं. बघा किती छान आली, दोन्ही बाजूनं तेल लावायचं. शिकत शिकत शिकायचं मैत्रिणी, एकदम कुणालाच येत नाही. मला सुद्धा येत नव्हत्या मैत्रिणी पोळ्या. मला लग्न झाल्यावर मला थोडे दिवस त्रास झाला, पण पुन्हा मग आल्या. मग माझी मला थोडं लक्ष द्यायचं आपण पण स्वयंपाक करताना. आपली आई किंवा दुसरं कुणी करत असलं तर कसं तिमते. बघा मैत्रिणी आपली भाजली चपाती. तर दुसरी दाखवते मैत्रिणी तुम्हाला. गॅस कमी करायचा जेणेकरून तुमचा गोंधळ उठत नाही. असं काटात लाटायची, स्पीड वाढीत वाढीत वाढवायची मैत्रिणी. हे बघा आणखीन कमी स्पीड घेते मी, अशी काटातच लाटत चालायची. हे अशी घ्यायची, अशी टाकायची.
कुणाला छोट्या आवडतात मैत्रिणींनो, कुणाला मोठ्या आवडतात, आपल्या आपल्या आवडीनुसार करायच्या. तेल लावायचं, पुन्हा फोल्ड करायचं. बघा आता चपाती आता फुगली ना, अशी फोल पलटी करायची, त्याला तेल लावायचं. बघा ही पण फुगली आपली चपाती, सॉफ्ट झाली एकदम. बघा किती पातळ झाली आणि छान भाजली. अशी भाजायची, जास्त करपू द्यायची नाही. चला मैत्रिणींनो, मी आता करून घेते सगळ्या चपात्या. बघा आता मी कशी लाटते फास्ट मोशनमध्ये. अशा पद्धतीनं करायच्या मैत्रिणींनो. पुरणपोळीला सुद्धा मैत्रिणींनो पीठ लावून ठेवायचं आणि अर्धा तास मुरू द्यायचं, कंप्लीट अर्धा तास. आणि कसं जसं तुमचं पुरण असेल का तशी पोळी करा, हे पीठ ठेवायचं, तिंबलेलं पीठ. पीठ जर पुरण जर पातळ असेल तर पीठ पातळ करायचं आणि पुरण जर घट्ट झालं तर पीठ घट्ट करायचं, त्याच्यामुळं तुमच्या पोळ्या फुटत नाहीत. तुम्हाला एकांशी पुरणाची पोळी दाखवेल मैत्रिणींनो. थोडं लक्ष दिलं ना मैत्रिणींनो, स्वयंपाक छान होते. एवढंच ह्या महिन्यात लई चटके बसतेत, वरून बी बसतेत आणि हाताला पण बसतेत, त्याच्यासाठी उलथनं वापरायचं, चटके बसून.
अजून दाखवते मैत्रिणी, अशी एकदा करायची, अशी एकदा, पुन्हा तेल लावायचं, असं फोल्ड करून हे करायचं. तुम्ही एक दिवस मैत्रिणी असं शिकलात ना, तुम्ही तुमच्या आईपेक्षा चांगल्या पोळ्या करताल. तुम्ही शिका, तुम्ही म्हणताल खरंच तुम्ही म्हणलात ते खरं झालं. अशी लाटायची काटात.